बकरी ईदच्या दिवशी गोवंश हत्या करून मस्तक कचऱ्यात टाकणाऱ्या नराधमांना तात्काळ अटक करून त्यांना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी यासाठी भारतीय जनता पक्ष युवा मोर्चा व समस्त हिंदू समाजाच्या वतीने भाजपा युवा मोर्चा कार्यालय, सावरकरनगर, ठाणे येथे गोवंश हत्या विरोधात आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी जोपर्यंत नराधमांना पकडून शिक्षा होत नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन करणार आणि पुढे हे आंदोलन अधिक तीव्र होईल असा इशारा देखील दिला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर उपाध्यक्ष विक्रम भोईर, ठाणे शहर सचिव रजनीश त्रिपाठी, दया यादव, भाजपा युवा मोर्चा ठाणे सरचिटणीस अमित मिश्रा, भाजपा युवा मोर्चा ठाणे उपाध्यक्ष विजय नाडार, माजी नगरसेवक सुरेश कांबळे, विश्व हिंदू परिषद कार्यकर्ता राकेश सरोज, सामाजिक कार्यकर्ता प्रशांत कोरी, सामाजिक कार्यकर्ता अमोल देसाई, सामाजिक कार्यकर्ता रॉकी हिंदुस्थानी तसेच महिला आघाडी, गोप्रेमी बंधू आणि भगिनी यांनी आंदोलनात सक्रिय सहभाग घेऊन आंदोलन यशस्वी केले.
अटक करा, अटक करा. गौ हत्या, गौ हत्या नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. गौ हमारी माता है. अटक करा, अटक करा. नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो. अटक करो, अटक करो, अटक करो, अटक करो.
मोर्चा एवं समस्त हिंदू समाज आंदोलन किया गया है. यहाँ पर देखते और रास्ता रोको किया गया है, चक्का जाम यहाँ पर किया गया है. इसको लेकर कहीं ना कहीं उधर
हमारी माता है, हमारी माता है, गाय हमारी माता है, गाय हमारी माता है.
और जब तक
अटक करा, अटक करा,
अटक करा,
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. लुईसवाडीच्या हत्याराला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. लुईसवाडीच्या हत्याराला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
मोठ्या प्रमाणात आक्रमक होताना
गौ हमारी माता है, अरे गौ हमारी माता है.
अटक करा, अटक करा, अरे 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 गोवंश हत्या करणाऱ्याला अटक करा.
बंद करो, बंद करो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, बंद करो, बंद करो.
अतिशय निंदनीय प्रकार हा लुईसवाडीमध्ये घडलेला आहे. हा प्रकार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोहत्या बंदी असताना, ज्याला आम्ही 33 कोटी देव, त्या 33 कोटी देवांमध्ये आम्ही गाय जिथे देव मानलं जातं, त्याचं शिर हे अज्ञात इस्लामाने, पण आम्हाला आता तसं कळण्यात आलेलं आहे की हाजुरीमध्ये जे काही ईद च्या साठी काही जनावरं आणली होती, ती लपून ठेवली होती आणि त्या लपून ठेवलेल्या जनावराचं शिर बेहत्येप्रमाणे कृती करून निर्लज्जसारखं आमच्या गायीची हत्या केलेली आहे. आमच्या पोलिसांकडे, या प्रशासनाकडे मागणी आहे की ज्यांनी ही हत्या केलेली आहे, त्या पिशवीमध्ये सर आणलेलं होतं, त्याला ताबडतोब पकडलं गेलं पाहिजे. आणि महाराष्ट्र पशुसंवर्धन कायदा 1976, त्याचप्रमाणे नवीन कायदा 1995 आणि नवीन कायदा 2004 प्रमाणे जो गोमातेची कत्तल करेल त्याला फाशीची शिक्षा दिली पाहिजे. आज आम्ही इतिहास सांगण्यासाठी इथे आलेलो आहोत. आज हिंदू समाज रस्त्यावर उतरलेला आहे, पण तो हाजुरीत जे कृत्य घडलेलं आहे ते निंदनीय कृत्य आहे. यापुढे असं कृत्य करणाऱ्याला प्रशासन जर योग्य कारवाई करत नसेल तर हिंदू समाज रस्त्यावर उतरून त्याला योग्य तो न्याय दिला जाईल आणि त्याला या चौकामध्ये फाशी देण्यात येईल, असं त्यांनी आता गृहीत लक्षात ठेवलं पाहिजे.
दुसऱ्या दिवशी रात्री कचऱ्याच्या डब्यामध्ये गोवंशाचं मस्तक मिळतं, ही किती लाजीरवाणी गोष्ट आहे. आम्ही ज्यांना हिंदू वोट बँक बोलतो, त्या हिंदू वोट बँक मतावर आम्ही हिंदू म्हणून शिवसेना भाजपला भरघोस मतांनी विजय करून दिलं. हिंदू समाज म्हणून या केंद्र सरकार तसेच या राज्याचे राज्यकर्ते जे आहेत, या ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे उपमुख्यमंत्री आणि या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रभाई फडणवीस यांनाही मी हिंदू समाजाच्या वतीनं विनंती करतो की हाजुरीत हे आत्ताचा जो प्रकार झाला हा भयानक आहे. याच्या अगोदर गायीची हत्या करून जो पिशवीमध्ये गोवंशाचं मस्तक टाकण्यात आलं, त्या अगोदर कित्येक वेळा हिंदू स्त्रियांना तिथे छळण्यात आलं, हिंदूंची जाणून बुजून घरं बळकवण्यात आली, मंदिराची विटंबना करण्यात आली. रात्री 1:30 वाजता हनुमान मंदिरची मूर्ती तोडून रस्त्यावर फेकण्यात आली. तिकडच्या स्थानिक माजी पार्षद, ज्याला आपण नगरसेवक बोलतो, तोही आपल्या हिंदू समाजाचा अविभाज्य घटक आहे. इकडचे खासदार हिंदू आहेत, इकडचे आमदार हिंदू आहेत. एवढं असून सुद्धा आज हिंदू समाजाला लाजीरवाणी गोष्ट आणि चेष्टेचा विषय या वागळे इस्टेट हाजुरीमध्ये घडत आहे. मी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि भाजप, शिवसेना तसेच समस्त हिंदुत्ववाद्यांना विनंती करतो, येणाऱ्या काळात जर आपण हिंदू म्हणून, एक हिंदू भक्त म्हणून एकत्र झालो नाही तर देशाची परिस्थिती बदलवण्यासाठी हे मुस्लिम आतंकवादी प्रयत्न करतील. यांना जागेवर ठेचून काढल्याशिवाय पर्याय नाही. ज्याप्रमाणे उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ आणि कर्नाटकमधले गोभक्त आमदार ज्या पद्धतीने आपल्या मतदार बहुल भागामध्ये, अल्पसंख्याक वस्तीमध्ये फिरून जे आतंकवादी विचारधारणेची मुस्लिम धार्जिणे धर्मांध लोक आहेत त्यांना विनंती करतात, त्यांना दम भरतात, तसा दम भरण्यात यावा. आणि पोलीस प्रशासनाच्या विरोध आम्ही नाही, पोलीस प्रशासनाच्या बिलकुल विरोधात नाही, आम्ही कुठल्या नेत्याच्या विरोधात नाही, कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही, पण जे असे दुष्कृत्य करणारी जी मंडळी आहेत त्यांना खतपाणी घालणारे आमचे हिंदू असो किंवा हिंदू विरोधी असो, त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि येत्या काही दिवसात हाजुरीमध्ये आम्ही समस्त हिंदू समाज भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की हाजुरीमध्ये 2-3 दिवसाचा लाक्षणिक उपोषण ठेवावं असं विक्रमजी आणि समस्त पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो आणि माझ्या शब्दाला पूर्ण विराम देतो. अरे राहू द्या, राहू द्या.
माता की जो बकरे के दिन गौ माता की जो मूर्ति के साथ हिंदुओं को ललकारा गया, चिढ़ाया गया हिंदुओं को, वो जो है बहुत ही शर्मनाक है। और हिंदू समाज अगर दया दिखा रहा तो दया का फायदा मत उठाओ। दया हिंदू समाज उसको उत्तर देने के लिए तत्पर है। और हमारे धर्म में कहा गया है कि अगर धर्म को नहीं समझा जाए तो युद्ध करना हमारे धर्म में लाजमी है। तो लोगों से, जो समाज कंटक लोगों से मैं ये कहना चाहता कि जो बात तुम निर्माण करना चाह रहे हो, अगर हिंदू समाज जाग गया तो आप लोग के लिए खराब हो जाएगा ये।
मध्ये गुन्हा ही दाखल झाला, पण अशी कृत्य करा. बकरी आहे तर बकरीबद्दल काही आपल्याला प्रॉब्लेम नाही. प्रत्येक धर्माला आपला आपला मान सन्मान ठेवण्याचा, आपला सण उत्सव होण्याचा अधिकार आहे. परंतु अचानक आपलं गो म्हणजे गोमातेचं जे मुंडकं तिथे भेटलं, ते आरोपी अजून अटक न झाल्यामुळं हा रोष आहे. त्या रोषाचं कारण आहे, जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत अशी आंदोलनं होतच येथे राहणार.